हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज छान मस्त कुळथाची पिठी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. झटपट अशी रेसिपी आहे आणि खूप मस्त आहे. तर मी कशाबरोबर खाते आणि मी कशी बनवते हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा नक्की पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला चला पिठीसाठी साहित्य बघूया. कोथिंबीर, मिरची, एक छान मोठा कांदा घेतला, लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, कोकम घेतलाय, कढीपत्ता आहे आणि आपल्याला इकडे हिंग घ्यायचं आहे. बघा, इथे आता मी कुळथाची पिठी घेते आहे. तर ही मी मालवणी जत्रेमधून आणलेली. जर तुम्हाला घरी बनवायची असेल तर वाण्याकडे दुकानामध्ये आहे ना कुळीद मिळतं, तर ते कुळीद घेऊन यायचं आणि तव्यावरती छान त्याला भाजून घ्यायचं. त्याची थोडीशी अशी सालपाटं वगैरे अशी निघायला लागली ना की त्याला थंड करायचं आणि मिक्सरमध्ये रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याकडे रेडीमेड पीठ असल्यामुळे आपल्याला एका वाटीमध्ये आता ही पहिला पिठी टाकून घ्यायची आहे, कारण की ह्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. जेव्हा आपण फोडणी देणार, जेव्हा आपण ती पिठी त्याच्यामध्ये टाकणार तर ह्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. म्हणून आपण ह्या एका वाटीमध्ये ती पिठी पहिला काढून घ्यायची. नंतर ह्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे कलरसाठी, तिखट नाही आहे अजिबात. हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये गाठी आहेत, ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि छान असं पातळ आपल्याला ह्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर बघा, इथे एक वाटी जर पिठी घेतलात तर 4 वाटी पाणी घ्या. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय, पण घट्टापेक्षा थोडीशी पातळ जरा असेल ना तर चांगली लागते ती. तर चला आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर बघा, मी इकडे पॅनमध्ये तेल घेतलं. तेल छान गरम होऊ द्या व्यवस्थित. व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला पहिली म्हणजे मोहरी टाकायची आहे त्याच्यामध्ये. मोहरी छान तडतडेपर्यंत आपल्याला इकडे जिरं टाकायचं आहे. नंतर चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता टाका आणि लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून ठेवल्या होत्या त्या टाकून द्यायच्यात. ते टाकून झाल्यानंतर एकदम छान मिक्स करा त्याला. फोडणी ही आपली एकदम मस्त झाली पाहिजे, चरचरली पाहिजे अशी. हिंग टाका आणि एक मोठा कांदा टाकून त्याला छान परतवून घ्या.
बघा मस्त आता आपला कांदा भाजून झालाय. आता जी पिठी बनवून ठेवली होती आपण, काळवून जे पीठ ठेवलं होतं तर ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि बघा इथे लगेच आपल्या गाठी बसायला लागतात, म्हणून आपण लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की 1 वाटी जर पिठी असेल तर 4 वाटी पाणी टाका, म्हणजे ते कसं पातळ होणार, अशी गाठी होणार नाही. आणि जर गाठी झाल्या तर ते आपल्याला पटकन अशा फोडून घ्यायच्या आहेत. तर बघा मी इकडे सगळ्या गाठी अशा फोडून घेतल्या, थोड्या थोड्या बाकी आहेत तर ते आपण हलवत राहायचं, आपल्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे. खूप छान लागते, झटपट होते, अगदी छान रेसिपी आहे, तर तुम्ही नक्कीच करून बघा. तर बघा ही प्रोसेस आपण करत राहायची आहे. एका साईडला मस्त माझा भात उकळतोय आणि आम्ही भात आणि पिठी खाणार आहे. तुम्ही कशाबरोबर खाणार आहे ते मला कमेंट्स करून नक्कीच सांगा, नक्कीच तुम्ही बनवून बघा. तर बघा ह्याला छान एकदम मिक्स करून मी ह्याच्या गाठी सगळ्या फोडून घेतल्यात आणि आपल्याला आता ह्याला एक उकळी काढायची आहे. तर चला बघूया पुढे. तर बघा आता मस्त ह्याला एक उकळी आलेली आहे. तर आपल्याला आता परत त्याला हलवून घ्यायचं आहे. हलवून घेत राहायचं, खाली ती लागली नाही पाहिजे आणि उतू पण नाही गेली पाहिजे. तर आपण लक्ष देत राहायचं आहे त्याला आणि छान त्याला मिक्स करत राहायचं. परत आता आपण ह्याच्यामध्ये कोकम जे घेतलं होतं ते आंबट होण्यासाठी, तिखट आंबट छान लागते पिठी, तर कोकम टाका, चांगला स्वाद येतो कोकमचा आणि आंबटपणा लागतो, तर भाताबरोबर छान लागते ती. तर बघा ना किती छान कलर आलाय ना, वाव मस्तच. आणि चवीला तर खूप छान लागते पिठी आणि झटपट होते हो. दुपारी वगैरे जेवण काही आठवत नसेल ना तर आपली पिठी बनवायची आणि लगेच खायला बसायचं. तर बघा इकडे खोबरं होतं माझ्याकडे, ते पण छान खिसून टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. जर खोबरं टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल, पण खोबरं टाकल्यानंतर अगदी छान चव लागते, ते दाताखाली येतं तर ते चांगलं लागतं. तर बघा आता जे खोबरं टाकलं होतं आपण ते पण छान थोडंसं शिजलं आहे त्याच्यामध्ये पिठीबरोबर. तर आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर भरपूर सारी टाकून घेऊया.
तर बघा, ह्या पद्धतीने मी पिठी बनवते, झटपट होते, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ह्या स्टेजपर्यंत आपण आपली पिठी ही उकळून घ्यायची आहे आणि गरम गरम भात आणि पिठी ह्याचा मस्त स्वाद घ्यायचा आहे आपल्याला. तर चला आता मी छान प्लेटिंग करते. तर बघा, पिठी ही तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. मला पर्सनली भाताबरोबर खूप आवडते, म्हणून मी भात आणि पिठी बनवलेली. तर म्हटलं चला व्हिडिओ तुमच्याबरोबर पण शेअर करते. जर तुम्हाला पिठी बनवलेली आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर कशी वाटली माझी पिठी हे मला नक्की सांगा. तर चला आता मी पिठी आणि भात खाऊन घेते. तोपर्यंत तुम्ही रेसिपी बघितली असेल तर नक्कीच पिठी बनवा आणि तुम्ही पण खाऊन घ्या. तर चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thank you.